जोपर्यंत तुम्ही फायदेशीर आहात तोपर्यंत तुम्हाला सगळे चांगले म्हणतील. ज्या दिवशी तुमच्याकडून फायदा बंद होईल तेव्हापासून तुमची बदनामी करायला लोक सुरुवात करतील. श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आपण आहे ना छान असा मेकअप करणार आहे, तो म्हणजे दांडियासाठी. तर कसा करायचं ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मी सनक्रीम घेतलेली आहे. आता मी कोणकोणते प्रोडक्ट वापरते ते तुम्हाला आहे ना जी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल तिथून तुम्ही ते बघू शकता आणि परचेस पण करू शकता. तर बघा इथे ना आधी आपल्याला चेहरा थंड पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि मग सनक्रीम आपल्याला चेहऱ्यावरती, गळ्यावरती, कानावरती अप्लाय करायची आहे. आता कसं ऊन आहे ना तर त्यामुळं, आणि जेव्हा तुम्ही सनक्रीम लावाल किंवा मॉइश्चरायझर लावाल ना तर तुमचा चेहरा जो आहे तो शायनी दिसायला सुरुवात करतो आणि जो मेकअप आहे तो लाँग टाईम टिकतो. तर बघा इथे ना बीबीची मी जी CC cream आहे ती घेतलेली आहे आणि आपली पॉन्डची जी क्रीम आहे ती घेतलेली आहे. आता आहे ना त्या दोन्ही क्रीम आपल्याला मिक्स करायच्या आहे, थोडेसंच प्रमाणात घ्यायचे आहे आणि डॉट डॉट असे आपल्या चेहऱ्यावरती लावून घ्यायचे आहे. ज्यांना कोणाला मेकअप येत नसेल ना आणि मी पार्लरवाल्याला विचारलं होतं तर त्या म्हटलं की मी एका एकाचे 500-500 रुपये जे आहे ते मेकअपचे घेईल. आता त्या 500 रुपयामध्ये ना आपण गृहिणी आहोत, आपल्याला 500 रुपये म्हणजे आपल्यासाठी खूप असतात. आणि मुलांचा हट्ट पुरवायचं म्हणजे आता तिथं कार्यक्रमात जायचं म्हणजे आपण प्रेझेंटेबलही दिसलो पाहिजे. पण त्यासाठी पैसे खर्च करण्यापेक्षा त्या पैशामध्येच आपण जर प्रोडक्ट आणले आणि तेच जर परचेस केले आणि आपण जे आहे ते म्हणजे आपल्याला भरपूर टाईम जे आहे ते मेकअप करण्यासाठी यूज पण होतात आणि आपले पैसेही वाचतात. तर बघा इथं मी फक्त आता 200 ते 250मध्ये म्हणजे आपले 250 रुपये पण वाचले आणि जे मेकअपचं सामान आहे ते आपल्याला कायमचं होऊन पण गेलं. तर बघा इथं असे डॉट डॉट करून घ्यायचे आहे आणि चेहऱ्यावरती अप्लाय करायचं आहे. जिथे जास्त काळे म्हणजे असं डार्क सर्कल वगैरे असतील ना तिथं थोडीशी जास्त नंतर आपल्याला अप्लाय करायची आहे. तर इथं बोटाच्या साहाय्याने, ब्युटी ब्लेंडर काय माझ्याकडं नाही आहे. तर बघा इथं म्हणजे फर्स्ट ट्राय केलेला होता मी एवढा मेकअप आणि तेही म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं. जर मी कधी न करणारी मलाही जर येऊ शकतो तर तुम्हाला काय येऊ नाही शकत. तर गावाकडच्या गृहिणींसाठी हा माझा स्पेशली, तर प्रत्येकालाच वाटतं की आपण छान आणि सुंदर दिसावं, तर त्यासाठी कमी खर्चात आणि खूप छान असा मेकअप इथं होत असतो. आणि बघा आता आपल्याला शेती कामं करायची असतात, एवढं काही म्हणजे होतच नाही. तर अशा घरगुतीच मी जे स्ट्रिक आहे त्या करत असते. तर बघा इथं माझ्या डोळ्याखाली थोडीशी डार्क सर्कल आहे, तर त्यासाठी मी पुन्हा अजून थोडीशी जी BB cream आहे ती घेते आणि ती इथं ॲप्लाय करते. तर बघू शकता तुम्ही बोटाच्या साहाय्याने करायचं आहे, जास्त काही आपल्याला कशाची तिथं गरज पडत नाही. तर असे जिथं आपल्याला थोडीशी डार्क सर्कल दिसतील जी किंवा काय डार्क दिसतील तर तिथं आपल्याला असं अप्लाय करायचं आहे. तर इथं मी लिपस्टिक घेतली आहे, लिक्विडची लिपस्टिक आहे. लिपस्टिक पण काही जास्त महागाचे नाही, माझे सगळे प्रोडक्ट म्हणजे कमी रेंजचेच आहे. लईत लई 200-250 रुपयात आपला जो मेकअप आहे तो ओके होतो. तर इथे ना जी लिक्विडची लिपस्टिक आहे ते छोटेसे आपल्या चिकवरती ना मस्त असं डॉट डॉट करून घ्यायचे आहे आणि हलक्याशा हाताने बोटाच्या साहाय्याने ना त्याला जे आहे ते म्हणजे आपल्याला डीप डीप करून असं पसरवायचं आहे. तर बघू शकता तुम्ही म्हणजे आपलं जे ब्लशेस आहे तो इथं होऊन जातो. तर थोडंसं हलक्या हाताने जर बघा तुम्ही पिंकिश असा गालावरती आपल्याला लुक दिसेल आणि असं वाटतं की आपण तशी काही ब्लशेस केलेलं आहे. तर बघा इथं छान असं ॲप्लाय केल्यानंतर आपल्याला ना मी इथं ना ऑलिव्हियाची ना जी क्रीम आहे, पावडर आहे सॉरी, ती घेतलेली आहे. आता मला इथं काजळ अप्लाय करायचं आहे. इथं जाईचं जे काजळ असतं ना डबीमधलं ते मी अप्लाय करते, ते मला सूट होतं आणि पण छान पण असतं, त्याच्यात केमिकल नसतं. तर आता कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये गेलं तर तुम्ही लहान मुलांना जे लावता ना तेच जे आहे ते काजळ मी इथं लावलेलं होतं, पण डोळ्यामध्ये थोडीशी आग होते आणि नंतर काही होत नाही. तर बघा इथं छान असं थोडंसंच जे काजळ आहे ते अप्लाय केलं आहे. इथं ऑलिव्हियाची जी पावडर आहे म्हणजेच मला नाव येईना तिचंवालं, ती घेतलेली आहे आणि आता ती आपल्याला लावायची आहे. पण ती ना जास्त काही अशी चेहऱ्याला लवकर म्हणजे लागत नाही. तर आता इथं तुम्ही काय करायचं आहे, जो आपला पॉन्ड्स असतो ना, साधा पॉन्ड्सचा डबा जो आपण रेग्युलर वापरत असतो, तर ती पावडर घेतली ना, तीही जर लावली ना तरी ओके होतं, फक्त हलक्या हाताने लावायची आहे. तर बघा ही क्रीम एकदम म्हणजे ना आपलं लुक देते चेहऱ्याला, पण लवकर जे आहे ते चेहऱ्याला मॅचच होत नाही. तर बघा इथं मी लावून बघितली तर लवकर काय मॅच होत नव्हती, जे आहे ते मी तुम्हाला खरं सांगते. तर आता इथे ना मी ते काय होत नाही, मग त्यामुळे ना मी काय केलं, पॉन्ड्स जो आहे तो पॉन्ड्सचा डबा घेतला आणि त्याच्यातली जी पावडर आहे, पॉन्ड्सची पावडर एकच नंबर असते, तर ती घेतली आणि ती जी चेहऱ्याला आहे ती अप्लाय केली. तर मागचा पसारा इग्नोर करा, कारण पसारा हा असतोच माझ्याकडं. तर बघा इथे छान अशी हलक्या हाताने ना आपल्याला जी पावडर आहे ती लावायची आहे. बघा इथे मी कोणतंही तुम्हाला जास्त जे आहे ते मेकअपसाठी प्रोडक्ट वापरलेले नाही आहे. तर पूर्ण गाळे सॉरी <laughs> मानेला पण लावून घ्यायचे आहे, कारण मान आहे ना कधी कधी ना मेकअप आपला चेहरा एकदम ढवळा दिसतो आणि मान आणि कान तर काळेच दिसतात. तिथं ना लिप बाम लावून घ्यायचा आहे. लिप बाम लावल्यानंतर आपली लिपस्टिक जी आहे ना, जर तुम्ही लिक्विडची लावली तर जास्त पसरत नाही आणि शक्यतो ना लिक्विडची लिपस्टिक लावण्यासाठी ना थोडीशी कसरतच करावी लागते, कारण ती थोडी जरी इकडे तिकडे झाली ना पूर्ण जो चेहऱ्याचा मेकअप आहे तो मिसमॅच करून देते. तर बघा इथं छान असे ना लिप बाम लावून घेतला. लिप बाम लावल्यानंतर लगेचच लिपस्टिक लावायची नाही आहे, थोडा वेळ थांबायचा आहे. तर बघा इथं आता पावडर मी चेहऱ्याला जी आहे ती पूर्णपणे लावून घेतलेली आहे, कानाला गळ्याला पण. आणि आता आपला चेहऱ्याचा मेकअप बऱ्यापैकी सेट झालेला आहे. तर आता याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ज्या ॲब्रो आहे आपल्याला त्या ज्या आहे त्या थोड्याशा डार्क अशा करून घ्यायच्या. आता माझ्या ॲब्रो थोड्याशा पातळ आहे पण बऱ्यापैकी आहे, जास्त काही, आणि मला जास्त ओव्हर जास्त काळपट पण करायची नाही, नॅचरल करायची आहे की जेणेकरून त्या समजणार पण नाही की मी याला ॲब्रो पेन्सिल लावलेली आहे. तर नॉर्मल अशी ॲब्रो पेन्सिल लावायची आहे. नंतर बोटाने थोडीशी अशी जी आहे ती मॅच करून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित असं दिसतं. तर बघा आता छान असे माझ्या ॲब्रो पण सेट झालेले आहे. तर बघू शकता तुम्ही, जवळून दाखवते तुम्हाला मी. आता याच्यानंतर आपल्याला थोडीशी ना लिपस्टिक लावायची आहे. तर आता इथं मी ना लिक्विडची लिपस्टिक आहे ना थोडीच लावणार आहे. आधी साधी जी आपली लिपस्टिक असते ना ती घेतलेली आहे. ती आधी छान अशी लावून घेतली आणि मग थोडीशी लिक्विडची लिपस्टिक आहे ती घ्यावं म्हटलं, पण ती ना जास्त काही लवकर लावायला आपल्याला जमत नाही, कारण आपल्याला पार्लरच्या त्या बायकांसारखी काही एवढी सवय नसते. तर असं करायचं आहे, दोन्ही जे होठ आहे त्याचा पॉईंट घ्यायचा आहे, नॉर्मल साईडनी डॉट डॉट घ्यायचे आहे आणि होठ आत घेऊन असे डीप करायचे आहे. म्हणजे जी लिपस्टिक आहे ती छान अशी जी आपल्या होटांना आहे ती चिपकते. तर बघा छान अशी लिपस्टिक आपली लावून झालेली आहे आणि त्याच लिपस्टिकची थोडीशी बोटाने घेतल्यानंतर थोडेसे आपल्या डोळ्यांना जे आहे ते लावून घ्यायचं आहे. म्हणजे आपले डोळे पण छान असे जे आहे ते दिसायला लागतात, जास्त काही करायचं नाही. आणि थोडीशी जर तुमच्याकडं लाल पावडर ती वगैरे असं कॉम्पॅक्ट पावडर त्यातली थोडीशी घ्यायची आणि लावायची. तर बघू शकता तुम्ही छान असं आपला इथं डोळ्यांचा पण मेकअप, आय मेकअप म्हणायचं तर झालेला आहे. आता मेकअप पूर्ण टिकलीशिवाय तर काय होत नाही. तर इथे मी आधी साधी टिकली लावून बघितली होती, पण टिकली तुमच्यावर अवलंबून आहे तुम्हाला कशी लावायची, छोटी मोठी तर कसं. तर बघा इथं फायनल लुक असा झालेला आहे. तर बघा कसा झाला माझा फायनल दांडियासाठी लुक, तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर त्याच मेकअपवरती मी थोडेसे जे फोटो आहेत ते क्लिक केलेले आहे, तर तुम्हाला बघायलाच भेटतील. तर बघा आता मेकअप आपला ओके झालेला आहे आणि कसं दिसतो मेकअप, साधा आणि सिंपल, कमी खर्चामध्ये, जास्त काही खर्च न करता कमी पैशात छान असा मेकअप आपला झालेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, वंदे मातरम. Thank you.